त्या मायला खेळता
Hello guys, welcome back my YouTube channel. तर तुमचं ashvinihanwate या चॅनलमध्ये खूप सारं स्वागत आहे. खूप दिवसानंतर टेरेसवर आले, खूपच गारवा आहे, आभाळ पण भरपूर आहे. आमच्या इकडं आज कसं चालू होतं, आमच्या इकडं आज थोडंसं पाणी, थोडंसं पाणी चालू, थोडंसं ऊन चालू, थोडंसं
आणि धुवा पण केला.
असं करायचं झालं खरं आपण.
पाणी चालू, थोडंसं ऊन चालू. आता थोडंसं वरती आले. माझी तब्येत बरोबर नाही आहे, थोडी आजारी आहे मी. तर माझा नवरा कोणता तरी गेम खेळत आहे बघा. कोणता गेम चालला तुमचा?
मेंढी आणा.
शेळ्या भेंड्याचा.
शेळ्या भेंड्याचा.
यांचा शेळ्या मेंढीचा गेम आहे म्हणा.
शेळी मेंढीचा गेम खेळायला आम्ही, तुम्ही बी या खेळायला.
शेळी मेंढीचा गेम आहे म्हणा. बघू आपण कसा आहे शेळी मेंढीचा गेम यांचा. कोणता गेम आहे शेळी मेंढीचा? मी कधी नाही खेळले.
शेळी मेंढीचा एक खडा उचलायचा, एक खडा राहू देतो, एक खडा उचलायचा, एक खडा राहू देतो ना.
ए माझा बाबू आहे.
एक गेम, एक गेम.
तुम्हाला ना.
ओ पाणी वाले.
आज खूप गारवा आहे वरती, अशी थंडी वाजायली ना,
हा, लय थंडी आहे.
खूप थंडी वाजायली,
12.
खूप खूप.
12.
खूप छान वाटायला, मस्त मस्त गार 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 गार.
पप्पा इकडे या ना.
बघा आमच्याकडे नजारा. इन हवाओं में महकी फिजाओं. कसलं भारी नजारा आहे आमच्या इकडला. बापरे, का भारी वाटायला यार खरंच.
मला इथं थंडी वाजत.
1 2 3 4 5 6.
हे आमचं वडगाव आहे बघा. आता थोडा थोडा अंधार होत आहे. स्वयंपाक बनवायचा, खाली जाऊन बनवावं लागेल स्वयंपाक वगैरे.
एक
तर बघा आमच्या इकडं भानसी माता दिसती मागं माझ्या, दिसली का? ते भानसी माताचा गड आहे.
होती म्हातारी
चला ओ, स्वयंपाक बनवायचा. ओ हनवते,
येतो येतो.
इकडे बघा,
मग काय?
चला खाली.
चला चला,
बाय बाय, तुम्ही जा खाली, आम्ही येतो नंतर.
बाय बाय.
काय बनवू भाजीला?
भाजीला कोबीची भाजी बनवा.
ठीक आहे, तर चला आम्ही जातो खाली.
ठीक का?
तर आमच्या इकडे बघा कसलं वातावरण आज खूप गारवा गारवा आहे. इथं काहीतरी धुवा निघत आहे, काहीतरी होत आहे वाटतं इथं.
नाही. इथून काय
भरपूर धुवा आहे हो.
काय झाड असले काही हा?
एवढं का? एवढं का? काय माहित काही जाळत असेल. तिथे कंपनी आहे का?
काय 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 झाली गाई?
इकडे एक कंपनी आहे, ती दिसली का?
हे बघा, इथे एक कंपनी आहे आणि इथे बी एक कंपनी आहे.
ती एक कंपनी आहे.
दिसते का? इकडे कंपनी आहे या साईडला. काय तिथं धुवा निघत असेल कशाचा.
काय करायचं?
तर बघा यांचं काय चाललं. गेमचं काय झालं?
हे काय?
ओ ओ, गेमचं काय झालं?
ओ. येस. समझ के बाहर है, समझ के बाहर है.
आ?
Double S, double S.
गेमचं काय झालं?
गेमचं कॅन्सल झालं.
काऊन?
पी आहे ना?
समझ के बाहर है.
येत नाही का खेळायला?
ते बघ, बी.
पी आहे ना?
बी नाही ना बाई, बी.
यांची हँडरायटिंग चालू आहे आता.
काय?
ओ.
B O.
Double S. काय काढता की नाही?
Double S. काय नाव आहे सांगा.
बस.
हा. काय नाव ते?
बॉस.